तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या 22 जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय आणि ट्विस्ट असा असणार आहे की कान्हा सखीला कन्व्हिन्स करतो आणि कान्हा सखी मंदिरामध्ये पूजेसाठी येतात. ते दोघं जोडीने पूजा करत असतात आणि त्याच वेळेला कबीरची आजी बॉडीगार्डसोबत तिथे पोहोचते. ती कबीरला जोडीने पूजा करताना बघते. तिचा राग अनावर होतो, कारण आजीने सांगितलं होतं काहीही झालं तरी यावेळेसची पूजा तू करायची नाही. कबीरने आपला शब्द डावलला. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सूर्यपूजा एकट्याने करायची असते, ती तो जोडीने करतोय. आजी खूप चिडतात आणि तेवढ्या तिथे सरकारही पोहोचतात. सरकार आपल्या क्लायंटसोबत तिथे पोहोचलेले असतात. त्या सखी कान्हा यांना पूजा करताना बघतात. सरकार काही बोलणार तेवढ्यात कबीरची आजी म्हणते, कबीर, मी येण्याची वाटसुद्धा बघितली नाहीस, तू पूजा चालू पण केलीस, हे कुठलं वागणं आहे? सरकार त्या आजीकडे बघत राहते. तिला आठवतं की या बाईला कुठेतरी बघितले, पण ही बाई कोण आहे ते आठवत नाही. तर सरकार सखी कान्हाकडे बघतात. सखी विचारते, कान्हा, तुझं नाव तर कान्हा आहे ना, मग हा कबीर कोण आहे? कबीर कन्फ्यूज होतो. आता काय उत्तर सांग द्यायचं? एका बाजूला आजी, एका बाजूला या दोघी, आता काय खोटी थाप मारायची या विचारामध्ये असतो. तर आता कान्हा सगळं कसं सांभाळून नेतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की कान्हा रात्री घरी येतो आणि जेवत असतो. त्याचं जेवण होतं आणि कान्हा सखीला म्हणतो, बेबी सरकार, मला एक गोष्ट विचारायची होती. तुम्ही उद्या माझ्यासोबत मंदिरात याल का? मंदिरामध्ये सूर्यपूजा करायची आहे. सखी म्हणते, कर ना, माझी काय गरज आहे? कान्हा म्हणतो, सखी मॅडम, मला तुमच्यासोबत पूजेला बसायचे, तुम्ही बसाल का? सखी म्हणते, का, कशासाठी? आणि कान्हा, ही सूर्यपूजा तू दरवर्षी करतोस का? यामागे कारण काय आहे? कान्हा म्हणतो, काही नाही, स्वयंपाक छान झाला होता. कसा केला तो तुम्ही? सखी म्हणते, विषय बदलू नकोस, मला कारण कळल्याशिवाय मी मंदिरात येणार नाही. कान्हा म्हणतो, काय ना, मला एक गुरुजी भेटले होते, ते मला म्हणाले ही पूजा केली तर चांगलं होतं, म्हणून मी दरवर्षी करतो. सखी म्हणते, हो का? सखी कान्हाचा हात आपल्या डोक्यावर ठेवते आणि कान्हाला म्हणते, घे माझी शपथ, सांग गुरुजी भेटले होते. कान्हा हात खाली करतो. कान्हा म्हणतो, काही पण काय बोलताय तुम्ही, हे काय शब्दा वगैरे घ्यायच्या? सखी म्हणते, खोटं बोलत होतास ना? खोट्या लोकांसोबत मी मंदिरात जाणार नाही, तू खरं कारण सांगितलं तरच येणार. सखी निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी बंगल्यावर सरकारसोबत कोलॅब करायला काही माणसं आलेली असतात. सरकार नवीन प्रोजेक्ट चालू करणार असते आणि त्यासाठी त्या माणसांना घरी बोलवलेलं असतं. ती माणसं सरकारसोबत कोलॅबरेट करायला तयार होतात. सरकारचा खूप फायदा होणार असतो. सरकार म्हणते, चालेल, मग आजपासूनच सुरुवात करायची का कामाला? ते माणसं म्हणतात, नाही, काय ना, चांगल्या गोष्टीची सुरुवात आम्ही मंदिरात जाऊन करतो. विष्णू मंदिरात जातो आणि पूजा करतो, आमची श्रद्धा आहे तशी. एखादा शुभ मुहूर्त बघू आणि मंदिरात जाऊन येऊ, तुम्हाला चालेल ना? सरकार मनात म्हणते, मला तर इंटरेस्ट पण नाही मंदिरात जाण्यात.
पण नाही पण म्हणू शकत नाही. प्रोजेक्ट बंद होऊन जाईल आणि हातचं निघून जाईल. नको नको, होकार द्यायलाच पाहिजे. सरकार म्हणते, हो तुमची श्रद्धा ती माझी श्रद्धा, तुम्ही फक्त सांगा कधी जायचे, मी येते मंदिरात. सरकार मनात म्हणते, सत्ता टिकवून ठेवायची असेल तर मला सगळं करावं लागेल. उद्या विष्णू मंदिरात जाऊन मला पूजा करावीच लागेल. तर इथे चाळीत सगळे छान तयार झालेले असतात. सखीची पहिली मकर संक्रांत म्हणून सगळे ठरवतात की आपण सखीला सरप्राईज द्यायचं. तिची पहिली मकर संक्रांत छान साजरा करायची. सखी तिथे येते. सगळे विचारतात, सखी आज काळी साडी नेसायची असते, तू काळी साडी का नाही नेसली? का नवऱ्याने दिली नाही? नवऱ्याकडून हक्काने मागून घ्यायची असते. सखी काहीच बोलत नाही. तेवढ्यात तिथे कान्हा येतो. कान्हा सरकारच्या घरी जाणार असतो, पण चाळीतली सगळी मुलं कान्हाला म्हणतात, कान्हा दादा आम्हाला पतंग उडवायला शिकव ना. कान्हा म्हणतो, मला महत्त्वाचं काम आहे, मला जाऊ द्या. आणि पतंगाला काय असं उडवायला, उडवायची येते बरोबर. ती मुलं खूप मागे लागतात. कान्हा म्हणतो, हे बघा पाणी आलेलं आहे, मी पाणी टाकेन तुमच्या सगळ्यांच्या अंगावर. ती मुलं म्हणतात, टाक टाक. ती मुलं सगळे सखीच्या पुढे उभी असतात. कान्हा पाणी टाकायला जातो आणि ते सगळं पाणी सखीच्या अंगावर पडतं. सखीने सुंदर साडी नेसलेली होती, मेकअप केलेला होता, तो सगळा खराब होऊन जातो. चाळकऱ्यांसमोर सखी काहीच बोलू शकत नाही. सखी रागवते आणि आतमध्ये निघून जाते. दाभाडे मावशी म्हणतात, अरे कान्हा, अरे हे काय केलंस? सखीला का भिजवलंस तू? एकतर काळी साडी दिली नाही आणि त्यात हे. कान्हा म्हणतो, दाभाडे मावशी काळी साडी दिलीये, पण पॅटर्न जरा वेगळा आहे कान्हाचा. कोणाला काहीच कळत नाही की कान्हा हे काय बोलतोय. तर इथे सखी खूप चिडलेली असते. सखी आपल्या घरी येते, दरवाजा लावून घेते आणि कपडे चेंज करणार असते. सखी टॉवेल उचलते आणि टॉवेल खाली साडीचा बॉक्स असतो. सखी तो बॉक्स बघते, त्याच्यावर कान्हाने एक कविता लिहिलेली असते आणि कान्हाने मुद्दाम सखीच्या अंगावर पाणी टाकलं होतं सखीला सरप्राईज देण्यासाठी, काळी साडी देण्यासाठी, हे सखीला त्यातून कळतं. सखीला कान्हाची स्टाईल आवडते. सखी साडी चेंज करते. तर इथे किरण कान्हा दोघं बोलत असतात. किरण म्हणतो, कान्हा तुला साडी द्यायची होती तर नीट द्यायची ना हातामध्ये, हे काय रे अंगावर पाणी टाकलं न ओलं केलं, सखी वहिनीला किती वाईट वाटलं असेल. कान्हा म्हणतो, हे बघ किरण, माझा पॅटर्नच वेगळा आहे. जे कान्हा करतो ते जगातलं कोणीच करत नाही आणि जे जगातले सगळे करतात ते कान्हा कधीच करणार नाही, समजलं? किरण विचारतो, पण कान्हा तुला पूर्ण खात्री आहे का सखी साडी नेसेल, तिला आवडेल? कान्हा म्हणतो, 100% खात्री आहे. तर इथे सखी छान तयार होते आणि कान्हा तिथे येतो. कान्हा म्हणतो, गजऱ्याशिवाय स्त्रीचं सौंदर्य फुलत नसतं. कान्हा सखीला गजरा देतो. सखी गजरा माळत असते. कान्हा म्हणतो, सखी मॅडम गजरा नवऱ्याने माळला ना तर सौंदर्य पूर्ण होतं. कान्हा सखीला गजरा माळून देतो. सखी विचारते, आता सौंदर्य पूर्ण झालं? कान्हा म्हणतो, नाही. काय असतं ना, आज मकर संक्रांत आहे, आजच्या दिवशी नवऱ्याने काही मागितलं तर बायकोला द्यावं लागतं आणि जर नाही दिलं बायकोने तर सौंदर्य पूर्ण होत नाही. सखी म्हणते, मला माहिती आहे तू मला मंदिरात यायला सांगतोयस ना, मला खरं कारण सांग तरच मी येणार, नाहीतर येणार नाही. कान्हा सखीला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो.
तेवढ्यात कान्हाला संजयचा फोन येतो. संजय म्हणतो, बाबा, मी इथे ऑफिसला आलोय. कान्हा सखीला काही न बोलता तिथून निघून जातो. सखी मागे वळते बघते तर कान्हा तिथे नाही. सखी मनात म्हणते, हा काय आहे, आत्ता मला बोलत होता आणि आत्ता गायब पण झाला. तर इथे सरकार कुल्फीला टॉर्चर करत असते. कुल्फीला तिळगुळाचे लाडू आवडत नाही तरी तिला बळजबरीने खाऊ घालण्याचा प्रयत्न करते. गौतम तिथे येतो आणि कुल्फीला मागे खेचतो. सरकारच्या हातातलं तिळगुळाचे लाडूचं ताट खाली पडतं. घरातले सगळे तिथे येतात. गौतम कुल्फीला घेऊन जाणार असतो. सरकार म्हणते, कुल्फी, तुझ्या बाबाने तुला शिकवलंय ना, एखादी गोष्ट आपल्याकडून खराब झाली, बिघडली की काय करायचं? चूक सुधारायची, नाहीतर शिक्षा मिळते. हे पडलेले लाडू आहेत ना, सगळे उचलायचे आणि ताटात गोळा करायचे. सगळेच कुल्फीला नको करू म्हणतात. सरकार म्हणते, नाही, कुल्फीनेच करायचं. सरकार कुल्फीला खूप त्रास देत असते. गौतमला ते बघवलं जात नाही आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.